आबा, हे 1,35,000 रुपये म्हणून राहिले. हे 1,25,000 रुपये. तुमचे 1.35 राहू द्या आणि त्यांचे 1.25 राहू द्या. तुमचे 1.35 होत नाही, त्यांचे 1.25 होत नाही. 1,31,000. जाऊ द्या.
1,35,000 रुपयाला बघू शकता मित्रांनो दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, चेअरमन डेअरी फार्मवर तुमचं स्वागत आहे. आता चेअरमन साहेबाचा लाईव्ह.
जोडा वाडा बरं.
दोन म्हशी आता टॉप क्वालिटीच्या चेअरमन डेअरी फार्मवर. तुम्ही लांबी, रुंदी, उंची बघू शकता.
चेअरमन बरं का, हो, चेअरमन, जर म्हशीची हाईट बीट दाखवा त्यांना, जर म्हशीची हाईट बीट दाखवा त्यांना.
तुम्ही म्हशी बघू शकता, दोन्ही टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत चेअरमन डेअरी फार्मवरती. दोन्ही मोरा क्वालिटीतल्या म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल. तुम्ही म्हशी बघू शकता.
दोन्ही जोडा घेऊन. शपथ वय बाई.
बघू शकता मित्रांनो, अजून दोन म्हशी चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल. म्हशी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि एकदम प्युअर आहेत.
वाडा. दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या पारड्या आहेत त्या.
दुसऱ्या दुसऱ्या चेअरमन साहेब, काय सांगितलं बरं या दोन्ही म्हशीचे?
मापाची किंमत 31 31च्या भाव.
काही कमी जादा?
होतं 2-5 हजार इकडे तिकडे.
2-5 हजार कमी जादा होणार आहे. तुम्ही म्हशी बघा मित्रांनो, प्युअर पिळ्याच्या अंगठ्या आहेत दोन्ही पण. आणि चेअरमन डेअरी फार्म म्हणल्यानंतर विश्वासाचे ठिकाण आहे आपल्या घोडेगाव बाजारात. आपल्या चॅनलतर्फे ॲश्युअर्ड असं ठिकाण आहे म्हशी खरेदी करण्यासाठी. तुम्हाला जर येऊन खरेदी करायची असतील तर खात्री दिली जाईल दोन्ही म्हशीच्या. तुम्ही दोन्ही म्हशी बघा. तर आता वारी गेली, बाजार कसं काय सध्या?
वारी बाजार व्यवस्थित आहे. बाजार आता व्यवस्थित रेंज झाली, पण चांगल्या मालाला पैसेच लागतात.
हां हां
काय होतं, चांगल्या मालाला आजही तेच रेंज आहे व्यवस्थित. आणि भाकड्याची दर सुद्धा आज चांगली भाकड घ्यायची म्हटलं तर 80, 85, 90 लाखापर्यंत चांगली भाकड घ्यावं लागते. आणि मग तीच सांभाळून लोक विक्रीला आणते, त्याच्यामुळे चांगल्या म्हशीला सुद्धा सव्वा एक वीस, एक पंचवीस, एक तीस, दीड दीड लाखापर्यंत म्हशी आहे.
म्हशी आहेत.
असं.
मित्रांनो, तुम्ही या म्हशी बघा.
आणि काय झालेलं आहे, चेअरमन डेअरी फार्म आज कुठं पण गेलो आपण, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात आपण कुठं पण गेलो, आपण सहज जरी म्हणून गेलो त्या भागात तरी लोक आपुलकीनं चेअरमनचं नाव त्यांच्याकडे सगळ्याला माहीत झालेलं आहे. चेअरमन डेअरी फार्मवर माल व्यवस्थित मिळतो, तेवढं लोकांनी आपल्या संग तेवढे संबंध सुद्धा आज मेंटेन केलेले आहे. आणि कुठून बाहेर राज्यातून, परराज्यातून सुद्धा आज आमच्याकडे सात म्हशी विकल्या.
त्याच्यातल्या दोनच राहिल्या.
दोनच राहिले आता. बघू शकतो मित्रांनो, दोनच म्हशी खाली बाकी आहेत. आणि याही आपल्या आता
आणि अगोदर जे चालू होता त्या दोन म्हशी मागत होतो मी वेलेल्या.
हा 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 ते दोन म्हशी अजून वाढवायच्या होत्या, त्यांचा काही सौदा झाला नाही.
हा.
आता या दोन म्हशी आपल्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही जर मध्ये आले शुक्रवार सोडून तरी तुम्हाला म्हशी मिळून जातील. म्हशी बघा व्हिडिओच्या माध्यमातून, दोन्ही कवळ्या म्हशी आहेत.
बघा तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या पारड्या बघा.
दोन्ही वगैरे.
हरियाणाच्या पारड्या बरं का.
हरियाणाच्या पारड्या आहेत. आणि या ज्या चेअरमन डेअरी फार्मवरील म्हशी याची आपण सुद्धा वैयक्तिक गॅरंटी घेऊ शकतो चॅनल मार्फत. एवढ्या म्हणजे गॅरंटीच्या आणि खात्रीच्या म्हशी विक्रीसाठी असतात तिथे. मित्रांनो, ह्या ज्या टॉप क्वालिटीच्या वाघिणी आहेत चेअरमन डेअरी फार्मवर, आता त्यांचा सौदा चालू आहे, तुम्ही बघू शकता समोर. तर शेतकरी आलेत. कुठून आलेत शेतकरी चेअरमन साहेब?
नांदेडवरून आहे. चालू आहे सौदा त्यांचा.
नांदेडचे शेतकरी. बरं बरं. केवढ्यापर्यंत मागितलं ते?
ते 1.25च्या भावाने मागतात.
आपलं काय डिमांड आहे?
आम्ही 1.35 सांगितलं त्यांना. दोन कमी द्या.
1.35. हा.